चारचाकीतून गावठी पिस्तूल बाळगणाऱ्या दोघांना मिरज शहर पोलिसांकडून अटक. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने मिरज शहर पोलीस ठाण्याकडून नाकाबंदी सुरू असताना एक संशयित चारचाकी मिरज शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेला आढळून आली. पोलिसांनी त्या गाडीची तपासणी केली असता त्या गाडीमध्ये दोन इसम आढळून आले. सदरचे दोन्ही इसम रेकॉर्डवरील आरोपी असून त्याच अनुषंगाने चारचाकीची झडती घेतली असता एक देशी बनावटीचे पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसे पोलिसांना मिळून आले. पोलिसांनी सर्व वस्तू ताब्यात घेऊन सदरच्या चारचाकीसह त्या दोघांना ताब्यात घेण्यात आले. याबाबत दस्तगीर शौकत बाबा आणि अझल मोहम्मद मदार सय्यद, दोघेही राहणार इसापुरे गल्ली, मिरज या दोघांवर मिरज शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण चौगले, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर, निलेश कदम, जाकीर हुसेन काझी, तेजस लोंढे, सुहास मोहिते, कृष्णा गोंजारी, प्रवीण वाघमोडे, नितीन मोरे, राजेश गवळी, आसिफ सय्यद, श्रीकांत केंगार, स्वप्नील नायकोडे, दीपक परीट यांनी केली आहे.
मी किरण वसंतराव चौगले, पोलीस निरीक्षक, मिरज शहर पोलीस स्टेशन. दिनांक सोळा आणि सतरा बारा दोन हजार पंचवीस जी नाईट होती, त्या दरम्यान ए पी I Gadekar अ, रात्री अ, माननीय वरिष्ठ पोली अ, पोलीस अधीक्षक श्री घुगे साहेब, अ, अप्पर पोलीस अधीक्षक मॅडम बारावकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच अ, आपले S D P O Shri Pranil Gilda साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम आमच्याकडे नाकाबंदी गांधी चौक या ठिकाणी नाकाबंदी रात्री दोन वाजता आयोजित करण्यात आली होती. त्या दरम्यान एक संशयित वाहन ए पी I Gadekar व तसेच डी बी टीमला म, संशयितरित्या उभ्या असताना दिस सापडले. त्यामध्ये रेकॉर्डवरचे दोन आरोपी असल्याची त्यांना माहिती मिळाली. त्यांनी लगेच तात्काळ संशयावरून गाडी चेक केली असता त्यांच्याकडे एक पिस्टल, दोन राऊंड असे मिळालेले आहेत. ही अ, कारवाई ही निवडणुकीच्या आचारसंहितेच्या दरम्यान झालेली आहे आणि अ, यामध्ये गाडी, दो पिस्टल आणि दोन राऊंड असे जप्त करून अ, पोलीस स्टेशन अ, मिरज शहर पोलीस स्टेशन येथे अ, गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तीन पंचवीस शस्त्र अधिनियम व बी एन एस तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी दोन आरोपी ताब्यात घेतलेले आहेत आणि तपास सुरू आहे.
त्याच्यातील एकाचा रिव्हॉल्वर यापूर्वी पण हे केलं, म्हणजे संघटित यापूर्वीचे पण गुन्हे दाखल आहेत, त्याच्याबाबत काय तपास पुढे तपास चालू आहे का?
या आरोपी एक दस्तगीर बावा जो आहे त्याच्यावर पूर्वी अ, गुन्हा दाखल आहे. वेपन हवेत अ, एक फायर केला होता, त्याबाबत अ, त्याच्याकडून पिस्टल आणि राऊंड असे जप्त केले होते. त्याबाबतचा गुन्हा देखील यापूर्वी पो- मिरज शहर पोलीस स्टेशनला दाखल आहे. आणि यातील दुसरा जो आरोपी आहे याच्यावर देखील दोन हजार चौदा साली तीनशे दोन I P C खाली गुन्हा दाखल होता.